सायंकालीन जो पत्रिकेत नमूद केलेला जो विषय आहे त्या विषयाचं विवेचन मी या ठिकाणी करत आहे. स्थानाचे आत्मवृत्त म्हणजे स्थान जे आहे ते आपल्याशी बोलणार आहे आणि म्हणून त्या विषयाला आता मी प्रारंभ करत आहे. सर्व पदयात्रेतील साधनवंतांना दंडवत. आपण गेल्या दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून उन्हामध्ये, वाऱ्यामध्ये, थंडीमध्ये, दगडगोट्यातून, खड्ड्या खुड्ड्यांच्या रस्त्यातून प्रवास करत करत तुम्ही माझ्या दर्शनासाठी आतुरतेने प्रवास करत आहात आणि म्हणून तुमच्याशी काही थोडंसं हितगुज करावं अशी प्रवृत्ती मला उत्पन्न झाली आणि म्हणून आपणाशी थोडंसं हितगुज मी करण्याचा प्रयत्न करत आहे. माझा जन्म जो झाला हा प्रस्तुत कलियुगामध्ये झाला. उद्धव यसने परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रप्रभू हे माझे जन्मदाते आहेत. यापूर्वी मूळ सृष्टीपासून आतापर्यंत अनंत सृष्टी व्यतीत झाल्या. अनंत सृष्टीमध्ये अनंत युगे गेली, अनंत युगामध्ये अनंत अवतार झाले, परंतु मला मात्र कोणीही जन्माला घातलं नाही. प्रत्येक अवतार जे होते ते फक्त ज्ञान आणि प्रेम ही दोन्ही साधनं देऊन वर पडल्यानुसार जीवांचा उद्धार करत होते. कारण त्या अवतारांना अनेक प्रकारची व्यसनं होती. एका अवताराला बाणविहिरी फोडावयाचे व्यसन, एका अवताराला पारधीचे व्यसन, एका अवताराला आवर द्यावयाचे व्यसन, एका अवताराला पर द्यावयाचे व्यसन, ऐशी अनेके व्यसने अनेक अवतार असती. आणि म्हणून ते अवतार फक्त ज्ञान आणि प्रेम या दोन साधनांच्या माध्यमातूनच तेही वर पडल्यानुसार जीवांचा उद्धार करीत होते. मात्र हे कलियुग आलं, कलियुगाला प्रारंभ झाला आणि कलियुग लागल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर साधनदाता श्री चक्रप्रभू यांचा अवतार झाला. ते माझे जन्मदाते आहेत. त्यांनी गुजरातमध्ये अवतार धारण केला आणि महाराष्ट्र ही आपली कर्मभूमी निवडली. मराठी भाषेला धर्मभाषेचं सिंहासन प्राप्त करून दिलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पायी परिभ्रमण केलं. हे पायी परिभ्रमण करण्याच्या पाठीमागचा त्यांचा जो उद्देश आहे, माझी निर्मिती त्यांना करायची होती, मला जन्म द्यायचा होता आणि म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करून सुमारे मलाच नाही तर माझ्या साडे सोळाशे भावंडांना जन्म दिला. आणि नुसता जन्म नाही दिला तर त्या ठिकाणी विशेष प्रकारच्या लीळा पण केल्या, ज्या लीळा जीवाच्या उद्धारक ठरलेल्या आहेत. आणि म्हणून लीळा तर घडल्याच, परंतु माझ्या ठिकाणी दोन प्रकारच्या शक्ती पण निक्षेपल्या गेल्या. एक कृपाशक्ती परमेश्वराच्या संबंधाने निक्षेपली गेली आणि दुसरी मायाशक्ती ही तिच्या आवडीस्तव राहिली. आनंदनाम्या परमेश्वराचा जिथे जिथे संबंध झालेला आहे त्या ठिकाणी माया ही आपल्या आवडीने निक्षेपलेली आहे. कारण परमेश्वर हा माझा पती आहे, स्वामी आहे, त्याचा संबंध जिथे झाला तिथे मला राहिलंच पाहिजे. आणि म्हणून परमेश्वराची आज्ञा नसताना देखील माया त्या ठिकाणी निक्षेपली आणि अशा प्रकारे दोन्ही शक्ती त्या ठिकाणी निक्षेपल्या गेल्या. या दोन शक्ती म्हणजे माझे दोन हात आहेत. कृपाशक्ती हा माझा उजवा हात आहे तर मायाशक्ती हा माझा डावा हात आहे. कृपाशक्ती परमार्गासाठी निक्षेपलेली आहे. टीकाकारांनी विचारस्थळामध्ये याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. कृपा कायशा लागी ना परमार्गासाठी सेविले या योग्यता ते तियेचे. निर्हेतुक साधनवंताला जी योग्यता प्राप्त होते ती कृपेमुळे प्राप्त होते. आणि मायाशक्तीचं कार्य आहे विघ्नाधिक हरणे, सहेतुक फळे देणे, हे मायाशक्ती काम करते. अशा प्रकारे हे दोन शक्ती म्हणजे माझे दोन हात आहेत. आणि अशा प्रकारे साधनदाता श्री चक्रप्रभू यांनी माझी निर्मिती केली. त्याचं कारण असं घडलं की माझा साधनदाता ज्याला एकांत काळाचा प्रवास पूर्ण करून पैठणला आला, त्यावेळेला भोगावतीच्या घाटी त्यांना आसन झालेलं होतं आणि बाकीचे जे ईश्वर अवतार आहेत हे सर्व त्या ठिकाणी एकत्रित झाले. त्याच्यामध्ये दत्तात्रय प्रभू, श्री गोविंद प्रभू, प्रशांत अवतार आणि अनेकही इतर अवतार त्या ठिकाणी एकत्रित झाले आणि त्यांनी एक मान्यता वस्त्र प्रदान करून <clears throat> मला माझ्या साधनदात्याला विनंती केली की आता हे ज्योतधरणाचं जे कार्य आहे हे जलदगतीनं पूर्ण झालं पाहिजे. आणि म्हणून माझ्या साधनदात्याने, जन्मदात्याने काय केलं की ज्ञानप्रेम साधन देण्याबरोबरच स्थान प्रसाद, वासनिक भिक्षू या चतुर्विध साधनांची पण निर्मिती केलेली आहे. अशा प्रकारे माझा जन्म झाला. मात्र मी कुठे आहे हे कोणालाच माहित नव्हतं. माझी स्थानं मी अन्य मंदिरामध्ये होतो, कुठे कोणाच्या शेतामध्ये होतो, कुठे कोणाच्या घरी होतो, उभय गंगातीरी होतो आहे, पण नक्षीत मी कुठे आहे हे कोणालाच माहित नव्हतं. श्री गोविंद प्रभू निर्धामाला गेल्यानंतर श्री नागदेव आचार्य गंगातीराला आले आणि त्यांनी रामसगाव पासून डोमेग्राम पर्यंत पहिल्यांदा स्थान नमस्कार केली. जे पहिला स्थान नमस्कार करण्याचा योग जो आहे तो आचार्यांसोबत जे जे होते, पंडित केशराज, आपलं बायदेव व्यास वगैरे जी भक्तमंडळी होती, या सर्व मंडळीला तो प्राप्त झाला. आणि मग त्यानंतर आचार्य लिंब्याला वास्तव्याला राहिले. साधा अक्षम झाल्या म्हणून त्यांच्यासाठी तिथे आश्रमाची निर्मिती केली. आणि मग रोज धर्मवार्ता चालत असे. एके दिवशी आचार्यांनी बायदेव व्यासांना सांगितलं की बाईदेया, तो हा स्थान निर्देश अटन करावे आणि सकळी स्थाने नमस्कारावी. त्यानुसार त्यांनी सर्व स्थाने नमस्कार केली आणि स्थानांची नोंद केली. आणि मी कुठे आहे हे कळण्यासाठी काही स्थानाच्या ठिकाणी मैल खुणा त्यांनी स्थापित केल्या. जिथे मी प्राचीन मंदिरांच्या आश्रयाने होतो तिथल्या स्थानांचा तर काही सुरुवातीला प्रश्नच नव्हता, परंतु पुढे सुद्धा तो सुद्धा प्रश्न निर्माण झाला. ज्या वेळेला यवनांची आक्रमण महाराष्ट्रावरती सुरू झाली त्यावेळेला सुद्धा माझं अस्तित्व काहीसं धोक्यात आलं होतं. परंतु त्यामध्ये सुद्धा ईश्वराच्या कृपेने एक मोठा योग आला. शके बाराशे पंच्याहत्तरच्या सुमारास कुमार मुनिव्यास कोठी यांनी बिदरच्या बादशाच्या मदतीने माझ्या ठिकाणी सर्व ओट्यांची बांधणी केली आणि त्यामुळे माझं अस्तित्व जे आहे ते टिकून राहण्याला मदत झाली. मी कुठे आहे हे साधकांना कळू लागलं. त्या ठिकाणी येऊन साधक नमस्कार करू लागले. पहिली स्थानाची पोथी बायदेव व्यासांनी तयार केली. कुमरमुनी व्यासांनी स्थान बांधणीच्या निमित्ताने पुन्हा स्थानाचं संशोधन केलं. त्यांनी त्यांची स्थानपोथी तयार केली. नंतरच्या कालखंडामध्ये चिरडे महानुभावांनी त्याच्याही पेक्षा सविस्तर स्थानपोथी तयार केली. आणि अशा प्रकारे मी कुठे आहे याचा इतिहास त्यांनी सर्व लिहून ठेवला.
काळ चालू होता, काळ वाहत होता. परमार्गातले जे साधनवंत आहेत ते मला नमस्कार करण्यासाठी येत असत. त्या स्थानाच्या ठिकाणी घडलेली जी लीळा आहे ती लीळाही ते आठवत असत आणि अशा प्रकारे स्थान नमस्कार करून मात्र ते निघून जात असत. माझ्यापाशी वास्तव्याला कोणी नसे, मी एकांतात असे, ऊन वारा पाऊस थंडी सर्व काही मी सहन करत असे. माझ्यावरती कुठल्या प्रकारचं मंदिर वगैरे काहीच नव्हतं. आणि जे साधनवंत स्थान नमस्कार करायला येत असत ते स्थान नमस्कार करून जात असत, कारण ते चर्यावंत होते, ते क्षेपणशील होते, स्थानापाशी राहत नव्हते. कारण स्थानापाशी राहिल्याने अधिक दोष निष्पन्न होतो, अधिक अयोग्यता लागते, अधिक दोष निष्पन्न होतो, अधिक पाप निष्पन्न होतं. या भीतीने कोणीही साधनवंत स्थानापाशी वास्तव्य करीत नसे. त्याचप्रमाणे त्या कालखंडातील जो नामधारक वासनिक आहे ते सुद्धा स्थानापाशी वास्तव्य करीत नसत, कारण त्यांना त्या गोष्टीचं ज्ञान होतं की स्थानापाशी जर वास्तव्य केलं तर जीवाकडून जीव हा दोषदर्शी आहे, जीव हा दोषाचरण करणार आहे, दोषाची अधिक निष्पत्ती होते. म्हणून नामधारक वासनिक सुद्धा हे स्थानापाशी वास्तव्य करायला तयार नव्हते. मात्र येता जाता माझ्या ओट्यांची ते देखभाल मात्र जरूर करत होते. पुढे काल दोन तीनशे वर्षाचा कालखंड व्यतीत झाल्यानंतर मध्ययुगीन कालखंड सुरू झाला. या मध्ययुगीन कालखंडामध्ये एक विचित्र विचित्र घटना घडू लागल्या. ज्या संन्यस्त साधकांना कामवासनेवरती विजय मिळवता येत नाही, आला नाही, ते संन्यस्त साधक घरभारी झाले. अशा घरभारी महानुभावांची संख्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढली आणि असे घरभारी महानुभाव मग माझ्याजवळ आश्रयाला राहिले. माझ्याजवळ आश्रयाला राहिले, झोपडे बांधले, घरं बांधली आणि त्या ठिकाणी आश्रयाला येऊ लागले, राहू लागले. त्यांच्याच याच्यातून पुढे वर्णसंकर निष्पत्ती झाली. तो पुजारी वर्ग पुढे वाढू लागला. परंतु ही बाजू जरी गौण असली तरी दुसरी एक जमेची बाजू मात्र याच्यामध्ये फार महत्वाची होती. ती म्हणजे ते जरी असे वर्णसंकर असतील तरी त्यांच्या ठिकाणी परमेश्वराविषयी भावश्रद्धा होती आणि म्हणून त्यांनी स्थानाची जोपासना केली. आज परमेश्वर चरणांकित स्थानांची जी जोपासना पहिल्या कालखंडामध्ये जी झालेली आहे ती पुजारी वर्गामुळे झालेली आहे. हा त्यांचा परमार्गावरचा मोठा उपकार आहे, हे देखील विसरून चालणार नाही. अशा प्रकारे हे परंपरा सुरू झाली. पुढे मग काहींनी आपल्या शक्तीप्रमाणे ताकदीप्रमाणे माझ्यावरती एखादं मंदिर उभारण्याचा प्रयत्न केला. मध्यंतरीचा कालखंड मुस्लिम राजवटीचा होता. त्याच्यामध्ये काही स्थानं माझे ओटे जे आहेत या यवन लोकांनी फोडले, मला नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पण ओटा जरी फुटला असला तरी माझं अस्तित्व मात्र त्या ठिकाणी कायम होतं. कारण सर्वज्ञांनीच माहीमभट्टांना भेटीचा वड येथे निरूपण करताना सांगितलं होतं की माहीमभट्टांनी प्रश्न विचारला की किमपर्यंत निक्षेप, जे कोटपर्यंत निक्षेप आहे, तेव्हा देवाने सांगितलं की जलस्थळपर्यंत निक्षेप आहे. हा हा संबंध कधी काढला जातो? तेव्हा सर्वज्ञांनी सांगितलं की हा महासंहारी काढला जातो. कारण स्थानाच्या ठिकाणी ज्या दोन शक्ती आहेत, माया आणि कृपा, मायेचा निक्षेप भूतसंधीला आहे, कृपेचा निक्षेप भेंडसंधीला आहे. त्याच्यावर मला तिथून निघता येत नाही. मी मात्र त्या ठिकाणी राहूनच सकाम आणि निष्काम भक्ती करणाऱ्या भक्तजनांची मी काय करत होते, इच्छा पूर्ण करत होते. सकाम भक्ती करणारे जे आहेत त्यांना मी माया, माझी मायाशक्ती जी आहे ती मायाशक्ती त्यांना फळ देण्याचं काम करत होते. जे निर्हेतुक भावनेने उपासना करणारे जे साधनवंत आहेत त्यांना योग्यता घडवण्याचं काम मी करत होते. अशा प्रकारे स्वामींनी मला जन्म दिल्यापासून माझा हा प्रवास चालू होता. पुढे हळूहळू काळ बदलत गेला. हळूहळू माझ्यावरती मंदिरं होऊ लागली. काही ठिकाणी मात्र शेकडो वर्ष मला मात्र उन्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये दिवस काढावे लागले. जसा एखादा वृक्ष असतो त्या वृक्षाला जसं उन्हात, पावसात, थंडीत आपले दिवस जीवन व्यतीत करावं लागतं, त्याप्रमाणे माझं सुद्धा तसंच झालं. मलाही बरेच शेकडो वर्ष उन्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये दिवस व्यतीत करावे लागले. पुढे कालखंड बदलत गेला. इंग्रजांचं साम्राज्य आलं. त्यानंतर पुढे भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मग दिवसेंदिवस धर्माचा प्रसारही वाढत होता. लोकांना स्थानाची जाणीव होऊ लागली की चतुर्विध साधनापैकी स्थान हे एक साधन आहे, त्याच्यावरती सावली पाहिजे, त्याच्यावरती मंदिरं पाहिजे. आणि म्हणून काही महानुभावांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. त्यामध्ये त्यागमूर्ती ओंकार दादा हे नंदुरबार जिल्ह्यातील शिरूर दिगर या गावचे राहणारे. त्यांना त्यागमूर्ती म्हणत होते, कारण त्यांनी फार मोठा त्याग करून नागराज बाबांकडे अनुसरण घेतलेलं होतं. त्यांनी पुढाकार घेतला आणि माझ्या ठिकाणी माझं अस्तित्व टिकून राहण्यासाठी त्यांनी बऱ्याच ठिकाणी काय केली, मंदिरं बांधली. पुढे मग ज्या त्या परिसरामध्ये जे जे संत महंत लोक आहेत त्या संत महंत लोकांनी त्या त्या परिसरातल्या स्थानाचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये मुंबईचे परमेश्वर भक्त सीताराम कृष्णा कुडव यांनी कोट्यावधी रुपये स्थानावरती खर्च केलेले आहेत. अनेक मंदिरं बांधली. चंडीगडचे अनिल साहनी असे कितीतरी भक्त, मुंबईचे प्रेमजीभाई यांनी कितीतरी रुपये, कोट्यावधी रुपये खर्च करून माझ्यावरती आता मंदिरं बांधलेली आहेत. मंदिरं बांधली, सर्व काही होऊ लागली, पण साधकांची जी उपासना आहे त्या उपासनेमध्ये मात्र घसरण झाल्याचं मला दिसून येऊ लागलं. हे स्थान आपलं माहिती सांगते तुम्हाला. साधकांच्या उपासनेमध्ये घसरण होऊ लागली. पहिल्या कालखंडामध्ये साधक ज्या पद्धतीने माझी उपासना करत होते त्याच्यामध्ये आता घसरण झालेली आहे. पूर्वीचे साधक ज्या वेळेला माझ्यापाशी येत असत त्यावेळेला ते काय करत असत, त्यांची नमस्कार करण्याची अशी पद्धती होती की ते जर दोन गुडघ्यावरती टेकत असत. गुडघे टेकणे हा मराठी भाषेतील एक वाक्प्रचार आहे. गुडघे टेकणे म्हणजे शरणागती पत्करणे. ते साधक कशा पद्धतीने स्थान नमस्कार करत असत की आपले दोन्ही गुडघे खाली टेकवत असत आणि मान पुढे करून स्थान नमस्कार करत असत. शक्यतो माझा जो नमस्कारी भाग आहे किंवा शक्ती निक्षेपाचा जो भाग आहे त्या भागाच्या बाहेर राहून ते स्थान गुडघे टेकून नमस्कार करत असत. आता मात्र पद्धत बदलली, काळ बदलला, कारण काळ जो आहे हा परिवर्तन करत असतो याचा अनुभव आपल्याला येत असतात. आजकालचे साधनवंत माझ्यापाशी येतात, परंतु जिथे माझा निक्षेप झालेला आहे त्याच्यावरती पाय ठेवून मला नमस्कार करतात आणि मग नंतर जाऊन बाहेर दंडत घालून क्षमा याचना करतात. मात्र पूर्वीचे साधक गुडघ्यावरती टेकून मान पुढे करून स्थान नमस्कार करत असत. आता काळ बदलला, आता माझ्या अंगावरतीच पाय देऊन मला नमस्कार करत असतात. हा फार मोठा फरक पडलेला आहे. त्याचप्रमाणे पूर्वीचे साधनवंत स्थानापाशी आल्यानंतर मौन राखत असत, कारण स्थानाच्या परिसरामध्ये अनेक प्रकारचे दोष घडतात. परंतु आताचे <clears throat> जे भाविक भक्त जे स्थानापाशी येतात ते फार गलबला करतात. चार चाकीच्या वाहनातून प्रवास करून येतात, घाईघाईमध्ये येतात, मोठ्याने वार्तालाप करतात, विडावसर करतात, उदबत्त्यांचा जाळ करतात, कापूर लावतात, फार मोठ्या ढणढण फुलवाती लावतात आणि मोठ्याने वार्तालाप करतात. त्याच्यामुळे माझा जीव काहीसा गुदमरल्यासारखा होतो. कधी कधी असं वाटतं की इथून निघून जावं, पण निघून कसं जाणार? माझी कृपाशक्ती तिचा भेंडसंधीला व्याप आहे, मायाशक्तीचा भूतसंधीला व्याप आहे आणि हा व्याप महासंहारपर्यंत राहणार आहे, तोपर्यंत तर माझी इथून सुटका होऊ शकत नाही. तरी देखील असं जरी झालं तरी काही भाविक भक्त मात्र खूपच भाविक आहेत, खूप सुहृदय अंतकरणाचे आहेत, त्यांना मात्र माझी जाणीव आहे. ते मात्र सगळ्या प्रकारची पथ्यपाणी पाळतात आणि म्हणून त्यांच्यासाठी मला इथे तग धरून राहावं लागतं. कारण त्यांना सुद्धा माझ्या वंदनाने, नमस्काराने, सेवेने, दास्याने एक प्रकारची योग्यता प्राप्त होत असते. आणि म्हणून माझ्या जन्मदात्याने जीवोद्धरण कार्यासाठी माझी निर्मिती केलेली आहे आणि म्हणून मी कधी कर्तव्यच्युत होत नाही, जे माझ्या कर्तव्यापासून मी कधी पतन होत नाही. आणि म्हणून माझ्या ठिकाणी येणाऱ्या सदभक्तांच्या का मनोकामना पूर्ण करण्याचं मी काम करतोय. कारण मनोकामना जर पूर्ण झाल्या तर त्यांची धर्मश्रद्धा वाढते, धर्मवृद्धी होते, आत्मविश्वास वाढतो, प्रेम वाढतं धर्माविषयीचं. आणि म्हणून मी माझ्या कर्तव्यापासून कधी च्युत होत नाही. जरी काही वांगले वागणारे जरी असले तरी त्यांची फळ देणारी मायाशक्ती त्या ठिकाणी बसलेली आहे. कारण ओकटे गोमटे न विसरणे, तात्कालिक फळ देणे हे मायाशक्तीचं कार्य आहे. ती शक्ती त्या ठिकाणी ती कार्य करत असते. कृपाशक्ती निर्हेतुक साधनवंतांना योग्यता घडवून देण्याचं काम करते. अशा प्रकारे जरी जीवांमध्ये बदल झाला असेल, त्यांच्या आचरणक्रियेमध्ये बदल झाला असेल, त्यांच्या वर्तणुकीत परिवर्तन झालं असेल, तरी देखील <clears throat> माझं जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य प्रारंभापासून आजता गायत तितक्या जाज्वल्याने काम करत आहे. जो ज्याची जशी उत्तम श्रद्धा असेल, उत्तम भाव असेल, उत्तम प्रेम असेल, बुद्धी असेल, त्याप्रमाणे त्याला मी तसंच फळ देत असतो. अशा प्रकारे स्थानाने आपलं आत्मनिवेदन केलं आणि महत्वाची गोष्ट सांगितली की <clears throat> पूर्वीच्या काळापासून हा पंथ म्हणजे ज्ञानपंथ आहे. अनेक साधकांनी आपल्या तपश्चर्येने, आपल्या तपश्चर्येच्या प्रभावाने हा धर्म संप्रदाय टिकवलेला आहे. आता मात्र ती सगळी जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे. कारण सर्वज्ञांनीच आचार्यांना निरूपण करताना सांगितलं की या मार्गाशी अंतिम स्थानाची रक्षेल. कारण कलियुग लागलेला आहे. कळी म्हणजे आकळीले, सगळा आकर्ष बसत चाललेला आहे. साधनवंतांच्या आचरणामध्ये, तपश्चर्येमध्ये फरक पडत चाललेला आहे. आजकालचा साधक हा शारीरिक मानसिक आलिंगनामध्ये गुंतलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या त्याची जी तपसाधना आहे ती तपसाधना कमी पडू लागलेली आहे. त्याचा प्रभाव जो आहे तो वसरू लागलेला आहे. आणि म्हणून सर्वज्ञांनी आता ही सगळी जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली आहे. आणि त्याच वेळेला म्हणजे साडेसातशे वर्षापूर्वी सर्वज्ञांनी या मार्गाशी आणि ते स्थानाचे रक्षेल असं सांगून ही सगळी जबाबदारी माझ्यावरती काय झालेली आहे, सोपवलेली आहे. अशा प्रकारे स्वामींनी मला जन्म दिला तेव्हापासून आजचा गा आजचा गाडीचा हा जो प्रवास आहे हा मी संक्षिप्तपणे तुमच्या पुढे विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पदयात्री आहात, आपण गाड्या घोड्याने सुद्धा स्नान करू शकता, तेवढी क्षमता, तेवढी परिस्थिती तुमच्या ठिकाणी आहे. परंतु तुमच्या हृदयामध्ये परमेश्वराविषयी जी आस्था आहे, प्रेम आहे, भाव आहे, श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्याच्यामुळे तुम्ही उन्हातानामध्ये कष्ट घेत घेत माझ्या दर्शनासाठी तुम्ही प्रवास करत आहात. तुम्ही जे कष्ट घेत आहात निश्चितच त्यामुळे तुमच्या दुःखरूप कर्मांचा नाश होणार आहे आणि तुम्हाला परमेश्वर प्राप्तीची योग्यता होणार आहे. अशा प्रकारे प्रतिवर्षी स्थानवंदनाच्या पदयात्रेत सहभागी होऊन किंबहुना ते शक्य नसेल तर वर्षातून एकदा तरी प्रापंचिक गृहस्थांनी वेळ काढून स्थानवंदन करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याच्यातूनच धर्मवृद्धी होणार आहे. मनाची मलिनता जी आहे ती मलिनता दूर होईल, अंतःकरणाचं काठिण्य दूर होईल आणि अशा प्रकारे तुमचा धर्म वृद्धीते पावेल, तुम्हाला परमेश्वराची जवळीक साधली जाईल. आणि म्हणून तुम्ही माझ्या दर्शनासाठी गेल्या हितगुज करावं, माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवावे अशी प्रवृत्ती मला झाली, म्हणून हा हितगुज करण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी अशाच प्रकारे स्थान साधनेच्या माध्यमातून, कारण गोसाव्यांनी जी स्था सात पदार्थांची अप्राप्ती भावले भावना सांगितलेली आहे, त्या साधनेचा प्रारंभ हा स्थान दर्शनापासून होतो आणि ते स्थान दर्शन आपण करत आहात. निश्चितच तुमच्या जीवनामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत राहील अशी मी अपेक्षा करतो, माझ्या साधनदात्याला प्रार्थना करतो आणि तुमच्याशी हितगुज करण्याचा हा प्रसंग या ठिकाणी आला म्हणून तुम्हा सर्वांना दंडवत करतो.